इन्फिनिटी SU venture LLP या फर्मने 8 गुंतवणूकदारांची 1,96,83,050 रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी प्रशांत महेश मोहनानी, वय 38, राहणार पत्रकारनगर, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार फर्मच्या 5 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उदयकुमार चौगुले, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. सुहास पाटील, राहणार टाकवडे, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. श्रीकृष्ण कबाडे, राहणार बुबनाळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. शंकर कोरे आणि अक्षय गौराज अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या पाचही संशयित आरोपी यांनी संगनमत करून इन्फिनिटी SU venture LLP या फर्ममध्ये 4 ऑगस्ट 2021 पासून वेळोवेळी आज अखेर फिर्यादीसह इतर 8 गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करून फसवणूक करण्याच्या उद्देशाने पैसे गुंतवणूक करण्यासाठी वेगवेगळी आमिषे दाखवून फिर्यादींची 1,64,75,000 रुपये रक्कम गुंतवणूक करून घेऊन त्यापैकी 1,13,38,600 रुपये रकमेची आर्थिक फसवणूक केली आहे. तसेच पद्मिनी मोहनानी यांची 30,80,000, मडुच्छद्र मारुती खोत, राहणार सिद्धेवाडी यांची 9,60,200 रुपये, प्रकाश सूर्यकांत तवटे, राहणार एरंडोली यांची 7,60,000, बाजीराव अण्णाप्पा शेलार, राहणार सोनी यांची 11,89,500 रुपये, सिद्ध शिवाजी मलमे, राहणार सुभाषनगर यांची 3,78,500 रुपये, सुहास बबनराव मोहिते, राहणार मांजर्डे, तालुका तासगाव यांची 9,03,000, सुधीर संभाजी जाधव, राहणार माळवाडी यांची 5 लाख आणि चंद्रकांत गंगाराम नंदेश्वर, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी, सांगली यांची 5,73,250 रुपये अशी फिर्यादीसह इतर 8 गुंतवणूकदार यांची संशयित आरोपी याने 1,96,83,050 रुपये इतक्या रकमेची फसवणूक केली. म्हणून फिर्यादीसह इतर 8 जणांची संशयित आरोपी यांच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात आर्थिक फसवणूक केल्याची तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करतायत.